ahmednagar महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे शिवसेना आणि रिपाई गवई गटाने आघाडी करत शिवशक्ती भीमशक्तीची घोषणा केली आहे. ahmednagar शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नगरकरांनी मनपा कारभारासाठी कायम शिवसेनेवर विश्वास दाखवलाय. आता शिवशक्तीबरोबर भीमशक्ती देखील आल्यामुळे ताकद वाढली आहे. या माध्यमातून आपण मनपा निवडणूक जिंकू असा ठाम विश्वास ठाकरे शिवसेनेचे महानगर प्रमुख किरण काळे यांनी व्यक्त केलाय. आंबेडकरी समाज भीमसैनिक आणि शिवसेनेसोबत खंबीरपणे उभा राहणार आहे. भीमसैनिक हा शिवसेनेसोबत खंबीरपणे उभा राहणार आहे. समाजाला शिवसेनाच न्याय देऊ शकते हा विश्वास आहे, म्हणूनच आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याचं रिपाई गवई गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी म्हटलंय. तर शिवसैनिक भीमसैनिकांनी कंबर कसून कामाला लागावं. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि आपलं शहर विकासाचं व्हिजन लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक भाग पिंजून काढा, घराघरात जा असं आवाहन यावेळी किरण काळे यांनी केलंय. यावेळी बोलताना सुशांत म्हस्के म्हणाले, आता रिपाई गवई गटाने ठाकरे शिवसेनेसोबत आघाडी केली आहे. अन्य कुणाशी आघाडी करायची किंवा कसे याचा निर्णय शिवसेनेनं घ्यावा. जो काही निर्णय शिवसेना घेईल त्या निर्णयासोबत आम्ही ठाम उभे राहणार. आम्ही ठाम उभे राहणार. आम्ही शिवसेनेचा छोटा भाऊ आहे. आंबेडकरी समाजाला हातात हात घालून मोठा भाऊ या नात्यानं शिवसेना पुढे घेऊन जात आहे. आम्ही देखील खांद्याला खांदा लावून निवडणूक ताकदीने लढणार. आमचे अंतर्गत जागा वाटप आम्ही चर्चेतून ठरवू असं देखील म्हस्के यांनी स्पष्ट केलंय. तर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील नगर शहरासह सर्व तालुक्यातील इच्छुकांची चाचपणी करण्यासाठी लवकरच बैठकीचं आयोजन केलं जाणार असल्याचं जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, महानगर प्रमुख किरण काळे यांनी म्हटलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Republican Party of India Gavai साहेब या दोन्ही पक्षांची बैठक पार पडली. या बैठकीला या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ दळवी यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. आता या ठिकाणी माझ्यावर माझ्या बाजूला माझे सहकारी मित्र आणि आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत ताकदीनं काम करणारे, निर्भीडपणे काम करणारे आणि जिथं अन्याय असेल त्या ठिकाणी त्याला वाचा फोडण्यासाठी कायम रस्त्यावरती उतरणारे, झगडणारे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत भाऊ म्हस्के या ठिकाणी आहेत. आज आम्ही एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की या शहरामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्ती असं एकत्र येऊन आम्ही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याची घोषणा आज या ठिकाणी केलेली आहे. मला आज या ठिकाणी आठवण होते की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा प्रयोग त्या काळी केला होता आणि राज्यामध्ये एक मोठा झंझावात त्या ठिकाणी म्हणजे निळं वादळ आणि भगवं वादळ असं एकत्र करून संबंध महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आज अहिल्यानगर शहरामध्ये देखील अशाच पद्धतीनं हे जे वादळ आहे ते वादळ त्या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळेल. या शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी सातत्यानं सर्वसामान्य माणसाचं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न खूप हयातभर केला. त्यांच्याच प्रेरणेतनं आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये काम करतो. गवई साहेब हे सुद्धा राज्याचे नेते त्या ठिकाणी आमचे आहेत. येणारी महानगर जी पालिका जी आहे ती निश्चितपणे आम्ही शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या माध्यमातून जिंकू असा मला ठाम विश्वास आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच Republican Party of India Gavai गट यांची जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष यांच्या मान्यतेनुसार आज आमची युती झालेली आहे. खरं तर शिवसेनेच्या रक्तामध्ये सुद्धा संघर्ष करणं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यासुद्धा रक्तामध्ये संघर्ष करणं हेच आहे. आम्ही शिवसेना व आर पी आयच्या माध्यमातून या नगर शहरामध्ये अन्यायाच्या विरोधात मोठा संघर्ष करणार आहोत. त्याच माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही सोबत निवडणूक लढवणार आहोत. एका जीवाने या नगर शहरामध्ये काम करणार आहोत आणि आमचा सर्वांचा विश्वास आहे, शिवसेना तसेच आर पी आय यांच्या संघर्षातून, यांच्या माध्यमातून नगर शहरामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक नगरसेवक हे निवडून येणार आहे. या पुढील काळामध्ये राजाभाऊंनी सांगितलं की ही युती नगर शहरापुरती मर्यादित.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.